हा का मस्त धरते हातात?
नाही, कुठलं माग.
हा.
कुठलं माग लागलं?
काय ग?
ते वाला तर.
चावतंय कुत्र तुला? हा, पाण्यात पोहते का या डबक्यात? दमानी पायानं घसरल बघ, घसरल. इथं पाणी बघ असं चालू आहे, धारा चालू आहे चौकण. दाव घरी नेले, डिक्कीत गाडीच्या टाकले. हा. इथं दाव घे परत खालनं वाट जायला आहे का तिकडून तशी? हा, होय, कुणी येऊन जावं लागते.
तिकडून जावं लागतंय. काल मी तिकडून पाणी दाखवाय गेली पण तिथं नाही पिली हो. म्हणून म्हणलं सकाळी पिली.
होय. किती आहे मस्त पाणी?
पिते सकाळी पिली नाही ना.
हा.
सकाळी पिली नाही ना.
नाही. बघा मित्रांनो, मस्तरांची चांगली सोय झाली पाण्याची बघा आता, आहे का नाही?
<laughs> जिकडं बघल तिकडं पाणी, माळाला देखील पाणी.
पाऊस. अगं मस्त का फुगली नाही का एवढी? खराब झाली मस्त.
फुगली नाही म्हणजे खायला एवढं आहे इथं.
मावाज ना.
त्याला उभं राहून चारायला
मेंढरं फिरते त्या बाय.
हो. काल फुगलेली मग.
लांबच गेली.
हा.
काल फुगलेली अहो.
काल फुगली, आज बी मुक गुंतली नव्हती ना.
याला गुंतलेली की खुटीला,
तर गावात टाकू घरी गेल्यावर फुगते गच.
खुटीलाच गुंतलेली.
हे रे रेडा मोकळंच होतं ना. हा, मग काय होत नाही.
रेडा कशाच हिंडायच्या कामाचा आहे, खात नाही.
नाही खात.
ते काय फुगले का? खात नाही, नुसतं हिंडाय पाहिजे ह्या गुढीवर.
नाही.
फुगलंय.
बारक रेडा लय टमटमीत फुगलाय.
नाही, ते फुगलंय पण ती नाही फुगली. तिथनं वाट आहे का बघा वर.
नाही, चिकोलाय.
चिखल आहे का?
त्यातनच घ्या परत मरण पाणी पिऊ दे.
बघू शकू.
ताण येले मग ग.
पाणी निवाळ झालंय,
हा.
पाणी निवाळलंय, भारी वाटतंय. काट लय असणार पाण्यात, काट लय असणार ह्या पाण्यात.
हा. काट इथं.
केवराचे झाड आहे की नाही केवराचे?
काटा आता होती तर आता हे कुजूनही होत ना काटन नाही.
हा हो, गाळात कुठं बसली? चला
काय जरा धुती का जरा ग परत धार काढाय होते ग.
हा?
येईल का पाण्याचा आहे धार काढाय परत हाय पडतंय यात. आज बसली बी नाही मग.
नाही नाही,
हा. अगं परत ह्यात पडतंय जगात धार धार काढताना पाणी मार्गी नुसतं.
पाण्यात जाई ना, काट्यात भ्या वाटतंय.
काट्यात नाही, चपल्या घालून जाई बरं राहत चला.
उभं तर राहते काय?
राहते राहते बाबा. चपल्या काढ, काढ चपल्या. पाणी मार हातान. ओ मार. हो हो ओ.
हो गे.
हो गे हा.
का बरं तसं करायला लागली?
राहू दे, घाल चपल्या.
गाव भरलं बिना कामाचं.
कशात भरलं? गाळात भरलं?
मग काय?
पाय दिला त्याच्यावर का? बर बर बर. बघा, ही म्हशीला धुया गेली, आता घाण लागली तरी म्हशीला आंघोळ करू वाटत नाही.
तर गार लागतं.
हा?
तिला काय म्हणायचं?
गार लागते ना.
ऊन आहे ते उन्हात.
चला हा.
ए, हा ना मागणं.
अरे हान कुठे? वडमोर हल अरे हल. मागे येतं का रडा की ही येतं का मागे रडा? हा.
तसं नसतं काय, हे पण येतं मागं.
होय.
तिकडं नेल्यावर अपघात करते तिथे.
हा.
पोरे थांब तू मागं, तुडवल मस्त.
अगं मारला असती की तुला. हा?
तिला काय तिनं सांगितलेलं तर थांब म्हणते.
काय ग चिखला नाही इकडून ये. अगं इकडून अशी ये. बरं थांबतो, उचलून घेतो काका. पळा हाती द्या.
खायला हाय व्यवस्थित.
हा.
खायला हाय पण हिंडवायला लागते सगळी.
होय, का ठेवते मीटर मीटर परत नाही संपलं म्हणजे.
पुढं मागं पळू नको, तुला तुडवल मग. केली असते हे काय?
बघा, आता आम्ही आलोय माळाला. एक दोन तीन मस्तर न्यायला आलोय. हे काय आमच्याकडे याचं असं बारकं बारकं नालं गच भरल्यात पावसानं. हे काय हे पाणी वाहतूक चालू आहे. हा चावायला लागले बाई. काय कुठे ये गे.